जळगाव येथील मानवसेवा विद्यालयातील कलाशिक्षक सुनील दाभाडे यांनी भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपळाच्या पानावर आगळेवेगळे असे चित्र रेखाटत अनोख्या पद्धतीने अभिवादन केले आहे. जळगाव येथील मानवसेवा विद्यालयातील कलाशिक्षक सुनील दाभाडे यांना पिंपळाच्या पानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र रेखाटण्यासाठी अठरा मिनिटं लागली. यासाठी त्यांनी ॲक्रेलिक कलरचा वापर केला आहे. चित्रकार सुनील दाभाडे यांनी यापूर्वीही ज्वारीच्या भाकरीवर अप्रतिम असे चित्र रेखाटले होते. त्यांच्या या कलेची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड लंडन व O M G national book रेकॉर्डमध्ये झाली आहे. ज्वारीच्या भाकरीवरील चित्र जगातील एकमेव ठरले आहे. महामानवास आपल्या कलेच्या माध्यमातून असे अनोखे अभिवादन केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. आज विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा महापरिनिर्वाण दिवस. या निमित्ताने मी चित्रकार सुनील दाभाडे सर, मानवसेवा विद्यालय जळगाव. तर मी चित्रकार आहे, तर चित्रकार काय करू शकतो, कोणत्या पद्धतीने अ, अभिवादन करू शकतो, तर मी चित्राच्या माध्यमातून अभिवादन केलेलं आहे. पिंपळाच्या पानावर मी ते चित्र काढलेलं आहे बाबासाहेबांचं आणि ते काढण्यासाठी मला अ, अठरा मिनटं लागले आणि ॲक्रेलिक कलरचा मी वापर केलेला आहे.
यासाठी कुठलं कुठलं साहित्याचा वापर केला आहे तुम्ही?
हा, यासाठी मी पिंपळाचं पान घेतलेलं आहे. अ, भा भारतीय सर्व देशाला शांतीचे संदेश देणारे परमपूज्य गौतम बुद्ध हे ज्यांनी पिंपळाच्या खा झाडाखाली बसून ध्यानस्थ बसलेले होते आणि त्याच पानाचा वापर मी केलेला आहे आणि पिंपळाचं पान, ॲक्रेलिक कलर, ब्रश याचा वापर करून मी ते बाबासाहेबांचे चित्र काढलेले आहे.